नमस्कार. पोर्टलवरती मेसेज आलाय परंतु खात्यात पैसे अद्याप जमा झालेले नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहे. सरकारने तर पैसे पाठवले परंतु तुमच्या खात्यामध्ये पैसे का आले नाही, तसेच तुम्हाला कधीपर्यंत पैसे येणार याविषयीचाच सविस्तर व्हिडिओ आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याआधी आपण जेव्हा पोर्टलवरती मेसेज आलेला आहे तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली की आता पोर्टलवरती मेसेज आलेला असून वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. यामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये आणि काही जिल्ह्यांमध्ये जसं की नांदेड असेल, धाराशिव असेल आणि इतर जिल्हे असतील, अशा काही जिल्ह्यांमध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. परंतु सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेलं आहे का, तर नाही. काही तुरळक लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा झालेलं आहे. याआधी देखील तुम्ही बघू शकता, याआधी दोन तीन दिवसापूर्वी आणि मागील दहा दिवसामध्ये आपण अनुदान किती तारखेला कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती म्हणजे प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात मिळणार आहे, तसेच तालुका निहाय स्थिती म्हणजे किती टक्के लोकांची डी बी टी बाकी आहे, काय प्रोसेस चालू आहे या विषयाचे सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्यामुळे तुम्ही ते बघू शकता आणि त्यावरून तुमचा तालुक्याला जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आत तुम्हाला निश्चित अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. कारण आपण पूर्णपणे चौकशी करून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवलेली होती. त्यामुळे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर नक्की या आधीचे देखील व्हिडिओ पहा. या पुढे देखील ज्या ज्या तालुक्यांना अनुदान जमा झालेले आहे अशा तालुक्यांची लिस्ट आता उद्याला किंवा लवकरच व्हिडिओच्या स्वरूपात येईल आणि त्या तालुक्यांमध्ये कशा प्रकारे जमा झालेले आहेत, किती लाभार्थ्यांना जमा झालेले आहेत याची देखील माहिती आम्ही पुढे तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आता अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सरकारने सांगितल्याप्रमाणे आता टाईम देखील संपत आलेला आहे. सरकारने जो टाईम दिलेला होता आणि तो टाईम देखील आता संपत आलेला आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले नाही. आता अनुदान कधी जमा होणार आहे, तर आम्ही तुम्हाला पंचवीस तारखेपासून सांगत होतो की अनुदान हे आठ तारखेला जमा होणार आहे. आठ तारखेनंतरच अनुदान जमा होणार आहे आणि त्याचप्रमाणे म्हणजेच सात तारीख झाल्यानंतर आठ तारखेला सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होण्याची प्रक्रिया पूर्णपणे चालू केली जाणार आहे. सात तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत प्रक्रिया केली जाणार असा जो संदेश आहे तर तो गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती आलेला आहे. परंतु असे न होता तुम्हाला आठ तारखेला अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे आणि याची चौकशी आम्ही करून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहोत. आता एकाच दिवशी सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल का, तर अजिबात नाही. आपण तारीख दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला होऊ शकेल कोणत्या तालुक्याला दहा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत, काही तालुक्यांना तर पंधरा तारखेपर्यंत देखील लाभ मिळत राहणार आहे. त्यामुळे जर एखाद्याला पैसे आले असेल आणि तुम्हाला पैसे आले नसे अस नसेल तर चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण अनुदान जे आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे, परंतु थोडं वाट बघणं गरजेचं आहे. सब्र का फल मीठा होता है असं म्हणतात, त्याप्रमाणे तुम्हाला जर तुम्ही वाट बघाल तर निश्चितच योग्य ते तुमचं मानधन आणि योग्य ते जे तुमचे काही पैसे आहेत तर ते तुम्हाला निश्चित मिळेल. त्यामुळे काहीही चिंता करू नका आणि अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील नक्की विचारा, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकू. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्य काही प्रश्न जे लाभार्थ्यांकडून वारंवार विचारले जात आहे आणि त्यानंतर आपण तालुक्यांचा व्हिडिओ घेऊन पुढे येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांच्या उत्तरासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.